पुण्यातील कल्याणीनगरमध्ये कारने दोन तरुणांना चिरडणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला अवघ्या काही तासांमध्ये जामीन मिळाल्याने पुण्यात संतापाची लाट उसळली आहे. बिल्डर पुत्राला ज्या पद्धतीने जामीन मिळाला आणि जी शिक्षा मिळाली त्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. मध्यरात्री अपघात घडल्यानंतर अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी बराच प्रयत्न झाला होता, तर हे प्रकरण मिटवण्यासाठी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये एका आमदाराने तळ ठोकला होता, अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. हस्तक्षेप करणारा संबंधित आमदार अजित पवार गटाचा असल्याचंही बोललं जात होतं. या प्रकरणी आता sunil tingre यांनी स्पष्टीकरण देत एक्स हँडलवर पोस्ट लिहिली आहे. दारूच्या नशेत आपली आलिशान कार भरधाव वेगाने चालवून anish avdhiya आणि ashwini kosta या IT इंजिनियर्सना चिरडणारा अल्पवयीन मुलगा ब्रह्मा कॉर्पचे संचालक vishal agrawal यांचा मुलगा आहे. अपघात करणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या वडिलांचे म्हणजे vishal agrawal यांचे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार sunil tingre यांच्यासोबत चांगले संबंध आहेत. या प्रकरणात त्यांचा हस्तक्षेप असल्याचं बोललं जातंय. राजकीय दबावातून पोलिसांनी आरोपीला जामीन मिळावा अशी कलमे जाणीवपूर्वक लावल्याचा आरोप देखील करण्यात येतोय. अपघाताच्या मध्यरात्री आमदार sunil tingre हे पोलीस चौकीमध्ये पोहोचल्यामुळे त्यांनी राजकीय दबाव आणल्याचा आरोप होत आहे. यावर आता आमदार टिंगरे यांनी आपली बाजू मांडली आहे. पाहुयात नेमकी काय आहे त्यांची पोस्ट. टिंगरे म्हणालेत, कल्याणीनगरमध्ये काल रात्री झालेल्या अपघातात दोघांचा झालेला मृत्यू ही अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना आहे. दोन्ही मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे आणि या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुण तरुणीला न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून नक्की न्याय मिळेल असा मला विश्वासही आहे. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी आशा बाळगतो. या दुर्दैवी अपघाताशी माझा दुरान्वयेही संबंध नसताना कालपासून सोशल मीडियात काही घटकांकडून माझ्याविषयी चुकीची आणि बदनामीकारक माहिती प्रसारित करण्यात येत आहे. याबाबत सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु विरोधकांकडून याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न होत असल्याचं लक्षात आल्याने कालच्या घटनेबाबत सविस्तर भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात मोठा अपघात झाल्याची माहिती काल पहाटे 3च्या सुमारास माझ्या कार्यकर्त्यांनी फोन करून दिली. तसंच माझे परिचित vishal agrawal यांनीही फोन केला आणि त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्याचं सांगितलं. त्यानुसार जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मी पहाटे प्रथम घटनास्थळावर आणि नंतर येरवडा पोलीस ठाण्यात गेलो. यावेळी पोलीस ठाण्यात चौकशी केली असता पोलीस निरीक्षक हे अपघातातील तरुण तरुणींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याचं सांगण्यात आलं. मी त्यांना फोन केला असता 15 मिनिटात येत असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार ते आलेही. पोलीस स्टेशनला आल्यानंतर PI साहेबांनी अपघाताचा संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानुसार आपण दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना देऊन मी तिथून निघून आलो.
मी पोलिसांवर कोणताही दबाव आणला नाही हे पोलीस अधिकारीही कबूल करतील यात शंका नाही. म्हणूनच काल सकाळी 6 वाजता या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला आणि पुढील न्यायालयीन प्रक्रियाही झाली. दरम्यान या अपघात प्रकरणी मी पोलिसांवर दबाव आणल्याचा खोडसाळपणा काही घटकांकडून सोशल मीडियावर केला जातोय. त्यामुळे माझी सार्वजनिक व राजकीय जीवनात बदनामी होण्याची शक्यता असल्याने वस्तुस्थिती या ठिकाणी नमूद केली आहे. वास्तविक मी पहिल्यापासून नाईट लाईफच्या विरोधात आहे आणि याबाबत वेळोवेळी आवाजही उठवला आहे. विमाननगर, कल्याणीनगर, खराडी या उच्च भूभागात रात्री उशिरापर्यंत अवैधरित्या सुरू असलेले पब, बार आणि टेरेस हॉटेल तसंच दारू विक्री, मटका धंदा, हुक्का पार्लर, पत्त्याचे क्लब, अंमली पदार्थांची विक्री, मसाज पार्लर या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत मी पोलीस आयुक्तांना यापूर्वीही पत्र दिलंय आणि विधानसभेतही या संदर्भात आवाज उठवलाय. तसंच कल्याणीनगरमधील रहिवाशांसोबत पोलीस आयुक्त साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊनही त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिलाय. शिवाय यापुढेही या अवैध व्यवसायांना माझा नेहमीच विरोध असेल, परंतु एखाद्या अपघाताशी कोणताही संबंध नसताना नाव जोडणं हे चुकीचं आणि बदनामीकारक आहे. सुज्ञ नागरिक या अपप्रचाराला बळी पडणार नाहीत असा विश्वास आहे, असंही sunil tingre म्हणाले. तर टिंगरेंच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी त्यांना चांगलंच घेरलंय. लोकप्रतिनिधीने अपघातग्रस्तांसाठी हॉस्पिटलमध्ये जायला हवं की आरोपीसाठी पोलीस स्टेशनमध्ये, असा सवाल नेटकऱ्यांनी केलाय. तर तुम्ही आमदार बिल्डरच्या मुलांना गुन्ह्यातून वाचवण्यासाठी झालेत की सर्वसामान्यांसाठी झाले आहेत, अशा कमेंट्सही करण्यात आल्या आहेत. तर हाच अपघात सामान्य व्यक्तीच्या मुलाचा झाला असता तर पहाटे 3 वाजता पोलीस स्टेशनला गेले असते का, असाही सवाल नेटकऱ्यांनी उपस्थित केलाय. याचबरोबर महाराष्ट्राचा UP Bihar होतोय का, अशा आशयाचे पोस्टरही शेअर होत आहेत. दरम्यान या प्रकरणानंतर आमदार रवींद्र धंगेकर यांनी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केले. राज्यभरातून या प्रकरणावर संताप व्यक्त केला जातोय. या अपघातात मृत्यू झालेली अश्विनी ही मूळची मध्य प्रदेशातील जबलपूरची रहिवासी होती. पुण्यातील वाडिया महाविद्यालयातून तिने कॉम्प्युटर सायन्समध्ये पदवी घेतली होती. तर anish avdhiya याने DY Patil महाविद्यालयातून कॉम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंगची पदवी घेतली होती. दोघेही जॉन्सन कंट्रोल या कंपनीत काम करत होते. अनिश 2 दिवसांपूर्वीच बाहेर देशातून पुण्यात परतला होता. पार्टी करून तो अश्विनीसोबत घरी जायला निघाला होता. तर वडिलांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी ashwini kostaही घरी निघाली होती. मात्र तिचा मृतदेह पाहून तिच्या वडिलांना धक्का बसलाय. कुणाच्या तरी चुकीची शिक्षा माझ्या निष्पाप मुलीला का, असा सवालही अश्विनीच्या आईने केलाय. तर अनिसचा चुलत भाऊ पारस सोनी म्हणाला की अनिसचे आई वडील वृद्ध आहेत. आमच्या कुटुंबातील अनिस हा पहिला IT engineer होता. तरुण मुलांना गमावल्याचं दुःख त्यांच्या कुटुंबियांना तर आहेच, मात्र राजकारण्यांच्या हस्तक्षेपामुळे सर्वसामान्य घरातल्या अनिस आणि अश्विनीला न्याय मिळेल का, असा प्रश्न उपस्थित झालाय. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.